अच्छा, आजची सुरुवात मला वाटतं एका खूप इंटरेस्टिंग प्रश्नाने करूया.
बोला.
की व्याकरण म्हणजे हा जो अवघड विषय वाटतो ना अनेकांना,
हो, क्लिष्ट वाटतो.
तो शिकायचा सगळ्यात सोपा आणि काय म्हणू मजेशीर मार्ग कोणता असेल?
याचं उत्तर आपल्या आजच्या श्रोत्यातच आहे. एका आळशी मुलाची आणि त्याच्या आईची गोष्ट.
अगदी. आणि याच गोष्टीतून आपण आज मराठी भाषेच्या मुळाशी जाणार आहोत. आज आपण देशी शब्दांबद्दल बोलणार आहोत.
म्हणजे असे शब्द जे आपण रोज वापरतो, पण ते आले कुठून याचा विचारही करत नाही.
बरोबर. आपल्याकडे MPSCच्या विद्यार्थ्यांसाठी Bhalerao सरांनी लिहिलेल्या व्याकरणाचा एक भाग आहे.
हो.
आणि त्यात बबनराव नावाच्या पात्रावर एक छोटी नाट्यछट आहे.
जी आपल्याला हसत खेळत देशी शब्द शिकवते.
हो. तर आजच्या या चर्चेचं ध्येय अगदी साधं आहे की या गोष्टीतून देशी शब्द म्हणजे काय, ते महत्त्वाचे का आहेत, हे समजून घेणं.
चला तर मग बबनच्या दुनियेत जाऊया.
चला. तर गोष्ट सुरू होते बबनपासून. MPSCची तयारी करणारा आपला बबन.
हो.
ह्याला सकाळी काही जागे येत नाहीये. तो डोळे चोळत कुरकुर करतोय की रात्री ढेकणांनी इतकं रक्त प्यायले की त्याची झोप काही पूर्ण झाली नाही आणि आता त्याचं डोके भणभणतंय.
अरे रे. एक मिनिट थांबूया इथे. ही शिकवण्याची पद्धत किती भारी आहे की नाही?
हो ना.
म्हणजे थेट नियम किंवा शब्दांची यादी नाही दिली, एक प्रसंग उभा केलाय जो म्हणजे खूप रिलेटेबल आहे. सकाळचा आळस, अभ्यास.
बरोबर. अनेक घरांमध्ये हेच चित्र असेल, पण माझ्यासाठी आश्चर्याची गोष्ट वेगळीच आहे.
कोणती?
की झोप आणि डोके हे शब्द देशी आहेत. मला वाटलं होतं हे इतके मूलभूत शब्द आहेत, नक्कीच संस्कृतमधून आले असतील.
हाच तर महत्वाचा मुद्दा आहे. झोप या क्रियेसाठी आपल्या पूर्वजांनी स्वतःचा शब्द घडवला होता. हेच भाषेचं मूळ आहे.
वाह! म्हणजे ढेकूण हा कीटक, झोप ही क्रिया, डोके हा अवयव, या सगळ्यासाठी आपल्याकडे स्वतंत्र मूळ शब्द होते?
अगदी. हे शब्द म्हणजे भाषेच्या इमारतीचा पाया आहेत असं समजा.
आणि बबनची गोष्ट पुढे जाते. रात्री त्याने फक्त बाजरीची भाकरी आणि वांग्याची भाजी खाल्ली होती.
अच्छा.
त्यामुळे आता त्याच्या पोटात कावळे ओरडतायत. आणि इथे सुद्धा बाजरी, वांगे, पोट हे सगळे शब्द देशी म्हणून दिले आहेत.
बरोबर. आणि यातून भाषेचा तिच्या मातीशी, तिच्या परिसराशी असलेला संबंध दिसतो.
तो कसा?
अहो, बाजरी हे महाराष्ट्राच्या मातीतलं पीक आहे. वांग ही इथली भाजी. हे शब्द आपल्या कृषी संस्कृतीतून आले आहेत, उसने घेतलेले नाहीत.
म्हणजे जेव्हा आपण पोट म्हणतो तेव्हा त्याला आपल्या मातीचा सुगंध असतो.
अगदी.
आपण नकळतपणे रोज कितीतरी अस्सल मराठी वारसा जपत असतो.
खरंय, पण आता गोष्टीत खरी गंमत येते. बबन कंटाळून घराबाहेरच्या झाडाखालील ओट्यावर आळस देत बसलाय आणि तेवढ्यात येते त्याची आई.
आणि तिने नेसलेलं लुगडे हा सुद्धा एक देशी शब्द आहे असं स्रोत सांगतो.
एक मिनिट, लुगडे हा शब्द देशी आहे?
हो.
मला वाटलं हा एक पारंपरिक जुना शब्द आहे, पण त्याचा उगम थेट इथल्या मातीतला आहे हे नाही माहीत होतं.
हो, आणि आता आईचा संवाद बघा. ती बबनला अभ्यास सोडून बसलेला पाहून संताप त्याने म्हणते, अरे बबन्या, असा रेड्यासारखा काय बसलाय?
काय? हा हा, रेड्यासारखा.
लोकांची पोरं कलेक्टर झाली आणि तू इथे बोक्यासारखा आळस देतोय. इथे रेडा आणि बोका हे दोन्ही प्राणीवाचक शब्द देशी आहेत.
आणि हे फक्त प्राण्यांची नावं नाही आहेत. रेड्यासारखा बसणं म्हणजे आळशीपणाचं प्रतीक.
बरोबर, बोका म्हणजे लबाडपणा. या शब्दांमध्ये एक रांगडेपणा आहे जो संस्कृत प्रचूर शब्दांमध्ये नाही सापडत.
हो, महिष म्हणण्यात जी औपचारिकता आहे ती रेडा म्हणण्यातल्या रागात नाही.
तुम्ही अगदी अचूक शब्द वापरला, रांगडेपणा. हे शब्द फक्त संवाद साधत नाहीत, ते भावना आणि अनुभव व्यक्त करतात.
पुढे तर आईचा पारा आणखी चढतो. ती त्याला समोर पडलेला दगड आणि एक मोठा धोंडा दाखवते.
आणि धमकी देते.
हो, की नोकरी नाही मिळाली तर हेच फोडावे लागतील.
बबन लगेच घाबरतो आणि म्हणतो की असं केल्यास त्याच्या गुडघ्याची आणि कमरेची वाट लागेल. पुन्हा बघा, दगड, धोंडा, गुडघा, कंबर हे सगळे शब्द देशी आहेत.
आणि दगड आणि धोंडा यातला फरक किती छान आहे.
हां, धोंडा म्हणजे मोठा ओबडधोबड दगड. आपल्या भाषेत एकाच गोष्टीसाठी सूक्ष्म फरक दाखवणारे वेगवेगळे शब्द आहेत.
खरंय. आणि मग आई त्याला लग्नाचा मुद्दा काढून डिवचते. म्हणते नोकरी नाही तर लग्नासाठी घोडा मिळणार नाही.
आणि मग एका लहानशा चिमणीचं उदाहरण देते, जी घरटं बनवण्यासाठी कष्ट करते.
हो, आणि त्याला मोबाईलच्या नादात खुळा झालायस असंही सुनावते. हे सगळे घोडा, चिमणी, खुळा हे पण देशी शब्द.
इथे घोडा या शब्दाबद्दल एक छोटीशी गंमत आहे. काही तज्ज्ञ म्हणतात की हा शब्द द्रविडियन भाषा समूहातून आला असावा, पण तो आता इतका आपला झालाय की त्याला देशीच मानतात.
अच्छा, म्हणजे या संपूर्ण गोष्टीतून आपण इतक्या शब्दांवरून गेलो, पण या सगळ्याचा नेमका अर्थ काय? देशी म्हणजे नेमकं काय?
हो, आणि हाच या अभ्यासाचा केंद्रबिंदू आहे. देशी किंवा देश्य शब्द म्हणजे असे शब्द जे संस्कृत, फारशी किंवा इतर कुठल्याही बाहेरच्या भाषेतून आलेले नाहीत.
म्हणजे ते मूळ महाराष्ट्राच्या भूमीतील आहेत.
अगदी, इथल्या लोकांच्या बोलीभाषेतून, त्यांच्या जगण्यातून तयार झालेले शब्द, ते आपल्या भाषेचे मूळ DNA आहेत.
माझ्यासाठी सगळ्यात धक्कादायक गोष्ट ही आहे की बबन जेव्हा शेवटी म्हणतो की आता हाड मोडून मेहनत करतो, तेव्हा तो हाड शब्दसुद्धा देशी आहे.
हो, म्हणजे डोके, पोट, हाड यांसारखे शरीराच्या मूलभूत अवयवांसाठीचे शब्द संस्कृतमधून आलेले नाहीत.
तुम्ही अगदी योग्य ठिकाणी बोट ठेवला आहे. याचा अर्थ काय होतो माहितीये?
काय?
याचा अर्थ असा की संस्कृतच्या प्रभावापूर्वीही महाराष्ट्राच्या भूमीवर एक विकसित, स्वयंपूर्ण बोलीभाषा होती.
जिच्याकडे रोजच्या जगण्यासाठी स्वतःचे शब्द होते.
बरोबर. पोट, डोके, हाड, झोप हे शब्द त्या प्राचीन भाषिक अस्तित्वाचे जिवंत पुरावे आहेत. हे तर अविश्वसनीय आहे. म्हणजे आपण एकाच वेळी कितीतरी भाषांच्या प्रवाहांमध्ये जगत असतो. याच गोष्टीत आई म्हणते, पोरं कलेक्टर झाली.
आणि बबन म्हणतो तो मेहनत करेल.
हो, कलेक्टर इंग्रजीतून आला आणि मेहनत फारसीतून.
अगदी. आणि इथेच मराठी भाषेची लवचिकता दिसते. ती आपलं मूळ म्हणजे देशी शब्दांना घट्ट धरून ठेवते, पण बाहेरच्या शब्दांनाही आपलंसं करते.
तर या संपूर्ण चर्चेत आपण जवळपास 19 अस्सल देशी शब्दांना स्पर्श केला.
हो, आपण एकदा नजर टाकूया का त्यांवर? ढेकूण, झोप, डोके,
बाजरी, वांगे, पोट, झाड, ओटा,
लुगडे, रेडा, बोका, दगड, धोंडा
आणि गुडघा, कंबर, घोडा, चिमणी
आणि शेवटी खुळा आणि हाड.
वा.
आणि या नाट्यछटेची खरी ताकद ही आहे की ही यादी वाचायच्या आधीच प्रत्येक शब्दासोबत एक चित्र, एक भावना आपल्या मनात तयार झालेली असते.
बरोबर. धोंडा हा फक्त दगड नाही, ते बबनच्या अपयशाचं प्रतीक आहे.
आणि चिमणी फक्त एक पक्षी नाही, ती कष्टाचं प्रतीक आहे.
च्या आईचा राग, यामुळे हे शब्द कायमचे कोरले जातात.
आणि MPSCच्या परीक्षेत जेव्हा जोड्या जुळवा किंवा गटात न बसणारा शब्द ओळखा असा प्रश्न येतो,
तेव्हा उमेदवाराला फक्त शब्द नाही, तर बबन आणि त्याची आई आठवेल.
आणि अजून एक मुद्दा, ही नाट्यछटा प्रामुख्याने ग्रामीण पार्श्वभूमीवर आहे. ओटा, लुगडे, रेडा, धोंडा हे शब्द
शहरी वातावरणापेक्षा गावाकडे जास्त.